मी स्वतः काल लाईव्ह पाहिला आहे. त्या भिंतीवर काल मला इथं आम्ही जेव्हा तिथून येत होतो वापस परिसरामध्ये तर रात्री सात
सर आपको पता है क्या बिबट्या वगैरह आता है इधर से?
इधर चालू रहता है जो।
तो आपको डर नहीं लगता इधर आप आते हो, आप तो अकेले हो इधर, इसमें जाए क्या?
तो वो तो पेट के लिए तो करना पड़ता है सब।
श्याम देशकर, आपण बघत आहे Hind Bharat digital T V. Nagpur Nagpur शहरात येणारं पश्चिम नागपूर भागामधील दाभा परिसर आहे. दाभा परिसरात अ, लागूनच एक गोरेवाडा जंगल आहे. खूप मोठा जंग घन जंगल आहे. या जंगलात अ, वेगवेगळे प्राणी राहतात आणि बिबट्याची मोठ अ, बिबट्याच्या वावर या ठिकाणी म्हणजे राहते. बिबट्याची मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये, दाभा परिसर असो, गोरेवाडा परिसर असो, अशा अनेक परिसरामध्ये माहूर जरी झालं, ह्या अनेक भागात अनेकदा म्हणजे बिबट्या दिसून येते. यामुळे नागरिकांना देखील धोका आहे. अनेकदा अ, इथे मागणी केलेली आहे, लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींना पण जनतेकडून मागणी झालेली आहे की अ, याचा बंदोबस्त लावण्यात यावा, कारण बिबट्याची मोठ्या प्रमाणात दहशत राहते. लहान लहान मुलं राहतात, अ, परिसरामध्ये खेळत असतात, तर एक भीतीचे वातावरण निर्माण अ, राहते या ठिकाणी. माझ्या मागच्या बाजूला आपण बघू शकता, हे जे भिंत दिसते आपल्याला, ही गोरेवाडा झूची भिंत आहे, एक बाउंड्रीवाली भिंत आहे. तर आपण ह्या पूर्ण जे व्हिडिओच्या माध्यमात जे तुम्ही बघून राहिले, पूर्ण ही जी भिंत आहे गोरेवाडा झूची भिंत आहे. अ, बाळासाहेब आंतरराष्ट्रीय गोरेवाडा झू म्हणून या झूचा उल्लेख केला गेलेला आहे. अ, मोठा ह्या असा खूप मोठी अशी बाउंड्री बनलेली आहे. आपण अ, बघू शकता या ठिकाणी अ, काही क- नागरिक देखील आहे या ठिकाणी, हे दाभा परिसरचेच अ, असल्याची माहिती करतोय. यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करू. अ, दादा नमस्कार, तुम्ही इथले धाब्याचेच अ, नागरिक आहे आणि तुम्ही अ, साप वगैरे पकडताय.
नमस्कार. बरोबर बरोबर.
अ, या परिसरामध्ये, धाबा क्षेत्रामध्ये अ, गेले किती वर्ष झाले तुम्ही राहताय?
मला कमीत कमी तर दहा ते बारा वर्ष झाले या परिसरामध्ये राहतो आणि मी एक सर्पमित्राचं काम करतो. वाईल्डमध्ये कोणते जे काही छोटे मोठे जानवर दिसले त्यांच्या पकडण्याचा प्रयत्न करतो.
या परिसरामध्ये अ, बिबट्या नेहमी येत असते धाबा परिसरामध्ये.
आणि
अनेकदा म्हणजे बातम्याही बघितल्या आणि अ, अ, न्यू शांतीनगर परिसर असो, गोरेवाडा भाग झाला, माहूरझरी या भागात अनेकदा येते. तर याबद्दल काय माहिती देणार?
बाकी एरियाचे तर मला माहीत नाही, पण मी स्वतः काल लाईव्ह पाहिला आहे. त्या भिंतीवर काल मला इथं आम्ही जेव्हा तिथून येत होतो वापस परिसरामध्ये तर रात्री सात आठ वाजता, त्यावेळेला आम्हाला खूप मोठं बिग साईजचे बिबटे आढळला आणि त्यावेळेला आम्ही त्या बिबट्याचे व्हिडिओ पण काढलो. मी बाईकवर होतो आणि थोडंसं ब्रा ब्लरमध्ये निघालेला आहे बिबट्या, पण काही सेकंदामध्ये क्लिअर पण दिसतो व्हिडिओमध्ये. त्यामार्फत आम्हाला असं वाटते का इकडे बिबट्याची जास्त दहशत आहे आणि आताच नाही, गेल्या वर्षी पण इकडे बिबट्याची खूप दहशत होती आणि त्यावेळेला फॉरेस्ट डिपार्टमेंटला सूचना देऊन झाली, पण फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आले पण तो बिबट्या काही हातात लागलाच नाही. अशा वेळेला मला असं वाटते की काहीतरी बिबट्यांची दहशत जी आहे ही कमी झाल्या पाहिजे, कमी प्रमाणात पाहिजे, कारण की इकडे नागरिक लोक जास्त आहेत, आजूबाजूला वस्ती आहे, इकडे शाळा आहे, दिल्ली पब्लिक शाळा आहे, कॉन्व्हेंट आहे, आणि अशा अवस्थेमध्ये काय असते की बिबट्या आता म्हटलं तर एक जानवर आहे आणि बिबट्याची दहशत म्हटलं तर न- नागरिकांसाठी एक भीतीचं निर्माण करतो. म्हणून माझे एकच म्हणणं आहे की अ, इथले शासकीय लोकांना अ, आमचं आव्हान आहे असं बोलण्याचं की बा इथं एक तुम्ही दहा फिटाचे पंधरा फिटाचे ताराचे कंपाऊंड टाका, जेणेकरून जंगली जानवर, जंगली प्राणी आतमध्ये जाण्याचे, बाहेर येण्याचे प्रयत्न करतात.
अ, इथल्या अ, म्हणजे नागरिकांना नागरिकांनी वगैरे अ, लोकप्रतिनिधींकडे कुठली तक्रार नाही केली का या संदर्भात, म्हणजे इतक्या वर्षात? म्हणजे
एवढ्या वर्षामध्ये झालेली होती, पण आता काय त्यांचं परिपूर्ण काम झालं नाही झालं ते आम्हाला काही कन्फर्म नाही त्या गोष्टीचे. पण ते करणार असं आम्हाला विकासभाऊ ठाकरेंनी एकदा म्हटलं होतं की मी हे याचं काम करणार म्हणून. आता ते करणार नाही करणार ते एक महत्त्वाची गोष्ट आहे मला माहिती.
अ, दूरध्वनीच्या माध्यमातून संपर्क केल्यानंतर वन विभागाची टीम वगैरे येतात का या भागामध्ये?
येतात परिपूर्ण तक्रारीवर जेव्हा आपण तक्रार केलं, त्यांना कंप्लेंट घातली की बा इकडे बिबट्या आढळला, आपण त्यांना व्हिडिओ दाखवलो, तेव्हा ते येतात, पेट्रोलिंग करतात आपलं, असं नाही की नाही म्हणून.
अ, या परिसरात अ, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं साप वगैरे पण पकडताय तुम्ही, तर अ, नागरिकांमध्ये की बिबट्याची तर दहशत तर आहे, पण मोठे मोठे साप आहे, जसे जहरीले साप आहे, यांची पण सुद्धा परिसरामध्ये बिबट्यापेक्षा जास्त तर सापांची दहशत दिसून येते.
हम्म. हम्म.
याबद्दल काय माहिती देणार आहात तुम्ही?
बघा, दाबा वस्तीमध्ये मी कमीत कमी नाही म्हटलं तरी दहा ते बारा वर्षापासून राहतो.
कारण की जंगलच्या किनारपट्टी भाग असल्यामुळे.
हा, जंगलच्या किनारपट्टी भाग असल्यापासून आणि जंगलाचे जानवर बाहेर वस्तीमध्ये येतात, त्यावेळेला काय आहे की साप वस्तू आहे, हा एक प्राणी आहे, तो तर येणारच ना, कारण की त्याच्या जागेवर आपण बसलो आहे. आणि मी दहा ते बारा वर्षापासून कितीतरी सापा पकडले आणि सोडले, पण माझ्या सोडण्याचं ठिकाण हे नाही आहे. मी कमीत कमी भागामध्ये लहान बाळ राहिले सापांचे पिल्लू तेव्हाच सोडतो, नाही तर मोठे साप सर्वात पोलीस डिपार्टमेंटला जाऊन वन विभागामध्ये देतो. आणि मी आतापर्यंत कमीत कमी हजार ते बाराशे साप पकडण्याच्या फुल प्रवेश केला आहे.
अ, काही लोक असे असतात की सापांना पण मारून देतात भीतीच्या कारणामुळे आणि अ, दुसरं आहे की क- अ, आणि पकडण्याची सुद्धा कोशिश करते, पण किती घातक ठरू शकते?
साप तर म्हटलंच तर हंड्रेड पर्सेंट घातक आहे, पण काही साप विषारी आहेत, काही साप बिनविषारी आहेत. आणि आपण जर कधी आता काही लोक सर्पमित्रांची कॉपी करतात, पकडण्याचा प्रयत्न करतात, त्यांना नॉलेज नाही कोणत्या जातीचा साप आहे, हा कधी बाईट करणार, त्याचा स्वभाव काय बोलतोय आणि हा जहरीला आहे की नाही जहरीला आहे, त्यावर डिपेंड करतो. पण काही लोकांना आम्ही ही एक सूचना देतो सर्पमित्राच्या आश्वासने की बा साप पकडण्याचा प्रयत्न करू नका आणि साप आपल्याला समजू शकत नाही, आपण त्याला समजू शकतो, हा निसर्गाचा प्राणी आहे. मी समजू शकतो सापाला, मी याला मला याला वाचवायचं, पण साप मला समजत नाही ना, साप तर मलाही बाईट करतो. पण आम्ही काही दिवसाची ट्रेनिंग घेतली आहे, काही वर्षाची, आणि ट्रेनिंग घेतल्यावरच आम्ही सर्व हे नॉलेज घेतल्यावरच आम्ही काम करतो. सर,
सापांची एकूण किती प्रजाती असते?
प्रजाती तर खूप आहे, असंख्य प्रजाती आहे, नाही म्हटलं तरी
म्हणजे सामान्य नागरिकांना ओळखणं म्हणजे शक्य नाही, म्हणून अ, हात नाही लावला पाहिजे.
शक्य नाही आहे, शक्य नाही आहे. आणि माझे एकच आहे नागरिकांसाठी बोलणं की सापांची प्रजाती जास्तीत जास्त आहे आणि प्रत्येक साप लोकांना असं वाटते की विषारी आहे. नॉलेज नसल्यापासून नागरिकांनी साप पकडण्याचा प्रयत्न करू नये आणि होत असेल तर सर्पमित्रांना सांगावे की बा आमच्याकडे साप निघाला आहे, तुम्ही येऊ शकता का, एवढं बोलतो.
अ, तर अ, या परिसरामध्ये अ, बिबट्याची दहशत तर असतेच नेहमी, पण अ, अ, जहरीले जे साप असतात, विषारी साप, त्यांची पण सुद्धा म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणजे एक अ, भीतीच्या वातावरण आहे. कारण किना किनारपट्टीचा भाग असल्यामुळे दाभा परिसर ज्या किनारपट्टीचा भाग आहे मोठा, या ठिकाणी असं म- नाला बी आहे, नाला बी आहे आणि वाहतं पाणी पण राहते आणि जंगल झुडपे असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, साप असो किंवा बिबट्या असो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निघत असते. आणि जे सामान्य नागरिक जे साप पकडण्याची अ, प्रयत्न करतात ते साप पकडू नये आणि अ, नागरिक यांना संपर्क आपण साधू अ, स- म्हणजे संपर्क करू सुद्धा शकता.
उत्तम सर या परिसर.
आपण बघू शकता या बाजूला अ, गाई वगैरे या ठिकाणी अ, चारा चाराकरिता येतात. अ, कहाँ से हो तुम?
हम गुजरात.
गुजरात से हो. तुम इधर डेली आते हो क्या?
डेली आते हैं हम.
तो इधर आपको पता है क्या बिबट्या वगैरह आता है इधर के?
इधर चालू रहता है हम.
तो आपको डर नहीं लगता इधर आप आते हो? आप तो अकेले हो इधर, इतनी गाय को लेके आते हो.
तो वो तो पेट के लिए तो करना पड़ता है सर.
अ, इधर मतलब आपको कभी दिखा क्या इतने आप डेली आते हो तो इधर हुआ कभी
तो अभी दो चार दिन के पहले दिखा था सर.
दिखा था?
हाँ.
आप मतलब ये गायों की सुरक्षा के लिए साथ में आते हो इधर डेली?
डेली आते हैं हम.
कितनी टोटल कितनी गाय है आपके?
पचास गया है हमारे पास.
पचास गाय. आपण, अ, बघू शकता या ठिकाणी अ, म्हणजे दोन चार दिवसाआधीच यांना सुद्धा दिसला. एक भीतीचे वातावरण या परिसरामध्ये. लोकप्रतिनिधींनी वन विभागाकडे तक्रार करावी, कारण की इथल्या जनतेने वन विभागाकडे अनेकदा तक्रार केली अशी माहिती पडली, पण वन विभागाकडून सध्या कुठलंही इतक्या वर्षात पाऊल उचललं गेलेलं नाही आहे. पण लोकप्रतिनिधींनी आवर्जून लक्ष देणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन प्रशांत लक्षणेसह मी श्याम देशकर, नागपूर धाबा.